महाराष्ट्राच्या राजकारणात एक वाक्य कायम खरं ठरत आलंय, इथे नाती टिकत नाही, फक्त गरज टिकते. आज राज्यात जे चित्र दिसतंय ते फक्त युती आघाड्यांचं नाही, तर कार्यकर्त्यांच्या स्वप्नाचं तुटणं आहे. महापालिका निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि त्याचवेळी राज्यातील प्रत्येक मोठा राजकीय पक्ष आतून हादरताना दिसतोय. नमस्कार, मी सूरज आणि तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र तीनशे साठ. आज आपण पाहणार आहोत महायुती आणि आघाड्यांमधील गोंधळ, जागा वाटपातून निर्माण झालेली नाराजी आणि रस्त्यावर उतरलेला संताप. महाराष्ट्रात आधीच शिवसेना, राष्ट्रवादी सारख्या पक्षांचे तुकडे झालेले असताना आता युती आणि आघाड्यांचाही संसार मोडकीस आलेला दिसतोय. सत्तेत असलेले महायुती असो की विरोधातील महाविकास आघाडी, दोन्हीकडे अंतर्गत फाटाफुटी स्पष्ट दिसते. कुठे भाजप स्वबळावर, कुठे मित्रपक्षांपासून फारकत, तर कुठे अगदी वेगळंच गणित. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते, ही निवडणूक पक्षांसाठी नसून नेतृत्वाच्या अस्तित्वाची परीक्षा आहे. राज्यातील चित्र पाहिलं तर प्रत्येक शहरात वेगळीच राजकीय रचना दिसते. मुंबईत भाजप आणि शिंदेसेना एकत्र, तर ठाकरे बंधू एका बाजूला, काँग्रेस स्वतंत्र लढताना दिसते. पुण्यात भाजप स्वबळावर, तर अजित पवार आणि शरद पवार गट एकत्र. ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर कुठे आघाडी एकत्र, कुठे अर्धवट युती. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूर इथे तर थेट युती तुटल्याचं चित्र. यावरून प्रश्न पडतो, ही युती आहे की सोयीस्कर करार? या सगळ्या राजकारणात सर्वात जास्त नुकसान झालंय कार्यकर्त्यांचं. दहा दहा वर्ष काम करणारे लोक, घरदार सोडून पक्षासाठी झटणारे कार्यकर्ते आज तिकीट कापल्यामुळे रस्त्यावर उतरलेत. कुठे पक्ष कार्यालयाची तोडफोड, कुठे नेत्यांचा पाठलाग, कुठे आंदोलन, तर कुठे टोकाची पावलं. एका ठिकाणी महिला कार्यकर्त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. ही बाब राजकारणाला काळीमा फासणारी आहे. प्रश्न असा आहे, कार्यकर्ता फक्त पोस्टर लावण्यासाठी असतो का? निवडणूक आल्यावरच त्याची किंमत असते का? राजकीय विश्लेषक सांगतात, यावेळी बहुतेक महानगरपालिकांमध्ये पाच ते दहा वर्षांनंतर निवडणूक होत आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांची संख्या प्रचंड वाढली आहे. एका वार्डात पंचवीस ते तीस दावेदार. वरिष्ठांचा कोणालाही नाराज करू नका असा संदेश आहे. पण प्रत्यक्षात मित्रपक्षाला जागा देण्यास कार्यकर्त्यांचा विरोध आहे, स्थानिक समीकरणांचा दबाव आहे आणि मतदाराचा योग्य उमेदवार आग्रही आहे. या सगळ्याचा परिणाम युती आणि आघाड्या तुटल्या आहे. आता एक वेगळी चर्चा रंगते. भाजप स्थानिक निवडणुकांकडे फक्त आजच्या सत्तेसाठी नाही पाहत, तर दोन हजार एकोणतीसच्या मोठ्या तयारीसाठी पाहत असल्याचं बोललं जातंय. मित्रपक्षांवर अवलंबून न राहता स्वबळावर लढण्याची चाचणी आहे. प्रतिकूल वॉर्ड मित्रपक्षांकडे ढकलण्यात येत आहे. यामुळे काही ठिकाणी युती मुद्दाम तुटले, हा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उघडपणे विचारला जातोय. दिल्लीमध्ये बैठक होते, सूत्र ठरतात, याद्या फायनल होतात, पण स्थानिक पातळीवर नेत्यांची पाठ फिरतात. संपूर्ण गणित बदलतं आणि शेवटी कार्यकर्ता रस्त्यावर, पक्षाची प्रतिमा धोक्यात आणि लोकशाहीची अस्वस्थता दयनीय. ही महानगरपालिका निवडणूक फक्त सत्तेची नाही, ही लढाई आहे निष्ठा विरुद्ध सोय, कार्यकर्ता विरुद्ध नेतृत्व, विचार विरुद्ध आकडेमोड. प्रश्न इतका आहे, पक्ष कोणाचा आहे, नेत्यांचा की कार्यकर्त्यांचा? तुमचं मत काय? युती आघाड्यांचं हे राजकीय राजकारण योग्य आहे का? कार्यकर्त्यांची किंमत उरली आहे का? की स्वबळाचा हट्ट लोकशाहीला परवडणारा आहे का? कमेंटमध्ये स्पष्ट मांडा.